नमस्कार, Riddhi voice storyमध्ये आपलं स्वागत आहे. स्वप्न. हे काय रे सुरेश, असे डोळे का बरं मिटले माझे? सोड म्हणतो ना, मला नाही हे आवडणार असं सांगून ठेवतो. सोड म्हणतो ना. अनघाला इतकं हसायला येत होतं की तिच्याकडून हसू आवरलं जात नव्हतं. अनघाला वाटलं इतक्या वर्षापासून यश आपल्याला ओळखतोय तरी त्याला माझ्या हाताचा स्पर्श जाणवू नये. पण मी मात्र त्याचं निरीक्षण करून त्याच्या सवयी जपून ठेवल्या आहेत मनात. यश हा सोज्वळ, मितभाषी, देखणा, त्यात एकुलता एक, त्यामुळे अतिशय लाडाचा. अगदी कॉलेजपासून इंजिनिअरिंग झाला तरी अनघाच्या घरी गेल्याशिवाय त्याला करमत नसे. आज रविवार असल्याने ऑफिसला सुट्टी, त्यामुळे बराच वेळ सूर्याची कोवळी किरणं अंगावर झेलत या कुशीवरून त्या कुशीवर वळत होता. रोज कामावर जायचं असल्याने कसं तरीच उठायचं, तयारी करून घराबाहेर पडायचं. घरी आल्यानंतर आईच्या हातचा गरमागरम चहा पिऊन फ्रेश होऊन मग मित्रांसोबत फिरायला जायचं, नाहीतर गप्पा. मग आईचा स्वयंपाक तयार झाला की जेवून मी जरा अनघाकडे जाऊन येतो असं सांगून निघायचं. आज सुट्टी असल्यामुळे सर्वच रुटीन बदललं होतं. आई त्याच्या खोलीत गेली आणि म्हणाली, अरे बाळा उठ, आता आता मी तुझ्यासाठी चहा आणि ब्रेड आणला आहे. उठ म्हणतेय ना, जा तोंड धुवून ये, आपण इथेच चहा घेऊ. शेवटी यश आईला म्हणाला, अगं आई कशाला एवढं काम करतेस, चहा इथे आणून द्यायची काही गरज होती का? मी घेतला असताना आज शेवटचं सांगून ठेवतो, आता जास्त कष्ट करायची गरज नाही. एव्हाना दोघांचा चहा पिऊन झाला होता आणि नानासुद्धा फिरून आले आणि आंघोळीला बसले होते. यश आरशासमोर दाढी करत असताना अनघा चोर पावलांनी केव्हा खोलीत आली त्याचा सुगावा पण त्याला लागला नाही. यशची पाठ असल्यामुळे अनघाने त्याचे चटकन डोळे मिटले. जेव्हा अनघाने डोळ्यांवर हात बाजूला काढला तेव्हा यश म्हणाला, अरे अनघा तू होय? अनघा आधी का ओळखता नाही आलं? बरं ते जाऊ दे, तुला आईने ताबडतोब बोलवलं आहे, तुझ्या आवडीचे ढोकळे केले आहेत, चलिये जनाब वरना. अनघा स्वभावाने बोलकी, सालस, दिसायला सुंदर, हुशार, त्यात ती पण एकुलती एक मुलगी. अनघा मनोमनी खूप प्रेम करायची यशवर, मनातल्या मनात झुरत होती त्याच्यावर, पण बोलून दाखवायचं धाडस कधी झालंच नाही तिचं. अनघा BSc फायनलला होती आणि अनघापेक्षा यश हा नक्कीच हुशार होता. त्यामुळे गणितामधील अडलेली उदाहरणे सोडवायला तो तिला नेहमीच मदत करायचा. त्यामुळे त्याचं अनघाच्या घरी नेहमी जाणं येणं असायचं. अनघाच्या आईला विश्वास होता की तो गैरफायदा घेणार नाही. पण शेवटी व्हायचं तेच झालं. यशचं येणं जाणं, उठणं बसणं चाळीतल्या लोकांना खूपच खपत नाही. शेवटी न राहून जोशी काकू अनघाच्या आईला बोलल्या, मी तुमच्या चांगल्यासाठी सांगते आहे, आजकालच्या मुलामुलींवर विश्वास ठेवू नका, नाहीतर काय भटाला दिली ओसरी आणि हळूहळू हातपाय पसरे असं काहीतरी व्हायचं.
अहो, लोक काय काय म्हणतात, शी शी, माझे तर कान विटले ऐकून. पण या दोघांची मैत्री मात्र वाढतेच आहे चंद्राच्या कलेसारखी. अनघाला त्याच्याविषयी खूप वाटायचं. त्यातच तो इंजिनियर आहे. तेच तर स्वप्न होतं तिचं की नवरा इंजिनियर असला पाहिजे. असे दिवसामागून दिवस जात होते. आजच अनघाचा निकाल लागला होता. ती BScला कॉलेजमधून प्रथम आली होती. आईवडिलांच्या पैशाचे सार्थक झाल्याने तिचा आनंद गगनात मावत नव्हता. त्यामुळे ती सर्वांना पार्टी देणार होती. मित्रमैत्रिणींना बोलवणं पाठवलं, मात्र यशकडे ती स्वतः गेली. यशच्या आईला नमस्कार करून सांगितलं तिने पास झाल्याचे. रात्र केव्हा सरली कळलंच नाही. <clears throat> घरात धामधूम उडाली. पाहुणे मंडळी जमली. रेकॉर्डिंग, लाइटिंगचा झगमगाट केला होता सगळीकडे. आज रक्षाबंधन व पार्टीचा दिवस. पार्टीसाठी मैत्रिणी जमल्या, पण ती फक्त त्याच्या येण्याची वाट पाहत होती. तेवढ्यात तो आला, म्हणजेच यश. ती त्याच्याकडे बघतच राहिली. शेवटी न राहून यशच म्हणाला, अनघा अभिनंदन. तेव्हा ती भानावर येत म्हणाली, thank you. हे वाक्य म्हणते न म्हणतेच तोच तिचे लक्ष शेजारी उभे असलेल्या एका सुस्वरूप तरुणीकडे गेले. त्या तरुणीने एका हाताने यशच्या कमरेला घट्ट विळखा घातला होता. अनघाने काय समजायचे ते समजून घेतलं, तरी स्वतःला सावरत ती म्हणाली, या ना, बसा. यश म्हणाला, ही माझी भावी पत्नी, म्हणजे तुझी वहिनी. आणि बरं का गं स्वरूपा? यश तिच्याकडे बघत म्हणाला, ही माझी मानलेली बहीण, या राधा काकू. त्यांच्याच घरात मला प्रेम मिळालं, सुंदर आचार विचारांचे धडे मिळाले. मला खात्री आहे तुला पण दोघी नक्की आवडतील. पण हे ऐकायला अनघा होतीच कुठे. ती पार्टी सोडून दिवाणखान्यात जाऊन ढसाढसा रडत होती. यश आणि तिची आई हे दृश्य पाहून अवाक झाले. शेवटी अनघाच्या आईने तिची समजूत काढली आणि म्हणाली, अगं वेड्याबाई, तुला तर आनंद व्हायला हवा होता ना, इतका चांगला भाऊ मिळाला म्हणून. यश पाटावर बैस आणि अनघा ताटातील राखी बांध त्याला, तोपर्यंत मी येतेच मिठाईचा पुडा घेऊन. अनघाच्या डोळ्यातून मात्र अश्रूंचा सडा पडत होता, पण बघणाऱ्याला शेवटपर्यंत कळलेच नाही की अश्रू दुःखाचे की आनंदाचे. एकीकडे अनघाला आनंद होत होता की आपल्याला साजेसा भाऊ मिळाला म्हणून, तर दुसरीकडे दुःख होत होतं की आपलं स्वप्न ढासळले म्हणून. समाप्त. कथा आवडल्यास चॅनलला लाईक्स व सबस्क्राईब करा.